शेतकरी मित्रांनो, वासनीचा वेल हा पाणी लागण्याचं ठिकाण सांगतो असं बऱ्यापैकी आपण ऐकत आलेलो आहोत. इथं मा तुमच्या समोर जो दिसतो हा वासनीचा वेल आहे. आजूबाजूला टोटल गवत हे बऱ्यापैकी जळलेलं दिसतंय, हराळसुद्धा इथं सुकलेली जळलेली दिसते, पण वासनीचा वेल जो आहे हा हिरवा गार आहे. आणि बऱ्यापैकी संकेत असतात, आपल्या जुन्या ग्रंथामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की वासनीच्या वेलावरती पाणी हे लागलेलं असतं, कारण की वासनीचा वेल हा थांबलेल्या डबक्यामध्ये वाढत नाही, तर हा वाहत्या पाण्यामध्ये वाढतो, हा जमिनीमध्ये वाढतो, जमिनीच्या पाण्यामध्ये वाढतो. आता कितपत खरं कितपत खोटं काही तासामध्ये इथं गाडी ज्यावेळेस लागेल त्यावेळेस आपल्या लक्षात येणारच आहे. इथं बऱ्यापैकी आपण दुसरे सुद्धा प्रयोग केलेले, त्याच्यामध्ये तारा असतील तांब्याच्या, त्याच्यानंतर नारळ असेल, त्याच्यानंतर मोसंबी असेल, त्याच्यानंतर गार असेल, त्याचा व्हिडिओ मी सविस्तर टाकणार आहे. पण तुमच्या शेतामध्ये जर वासनीचा वेल जर असेल आणि त्या वासनीचा वेलाचा जर थोडा जवळ जर आले कॅमेरामॅन तर त्याच्या लक्षात येईल की त्याचा पानाचा आकार अशा प्रकारे असतो आणि हा वेल तुम्हाला जमिनीवरती असा प्रकारे वाढलेला दिसतो. तर याला म्हणतात वासनीचा वेल. याच्या पाठीमागं तुम्हाला दिसतंय इथे थोडे फुलंसुद्धा आलेले आहेत. तर हा आहे वासनीचा वेल आणि दाट पद्धतीनं हा जो आहे हा जमिनीच्या वरती उगलेला असतो, आलेला असतो. तर सगळं जरी वाळलं तरी हा वाळत नाही आणि जिथं वाळत नाही तिथं शंभर टक्के पाणी असतं असं म्हणलं जातं. तर आपण त्याची आता चाचणी काही तासामध्ये इथं ज्यावेळेस बोरची मोटर लागेल, गाडी लागेल त्यावेळेस आपण घेणार आहोत. इथं वारूळसुद्धा आहे, तर वारूळसुद्धा आपल्याला सांगणार आहे की इथं पाणी लागतं ना लागतं, कारण की वारूळसुद्धा बाजूला आहे, इथं वासनाचा वेल आहे. तर मग आता घोडा मैदान समोर आहे असं म्हणजे म्हणलं जातं, ते यालाच म्हणलं जातं. थोड्या वेळाने आपण याचा नक्कीच व्हिडिओ टाकणार आहोत की इथं पाणी लागलं की नाही लागलं. तर असेच व्हिडिओ आपण प्रयोगाचे या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो, तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत थांबतो, धन्यवाद.